आजच्या दिवसातील शेवटचा सामना, उपउपांत्यपूर्व फेरीची लढत. शौर्य welcome. 12वे खेळाडू उपस्थित आहेत. न्यू स्टार क्रिकेट संघ वरंडेवाडी, आपला 12वा खेळाडू पाठवा प्लीज, कारण शेवटची मॅच आहे. कोण होईल बक्षीस पात्र फेरीमध्ये दाखल हे ठरवणारी ही लढत. आमचा कॅमेरामॅन बारक्या तो देखील आता सज्ज आहे. छोट्या आणि OM SAI MTCचे तब्बल आणि अगदी कमी वयामध्ये भरपूर नाव कमवलंय. बनपुरीमध्ये खूप नाव कमवलं, नाद केला पण वाया नाही गेला छोट्यासा. आणि तो व्हिडिओ लवकरच तुम्हाला पाहायला मिळेल व्हॉट्सअप ग्रुपवर, बॉस ग्रुपवर. कारण यस, पहिलं षटक घेऊन विशाल वरंडे गोलंदाजी मार्कवर सज्ज होत असताना अभिषेक जगताप आणि त्यांच्या साथीला विकास बने ही जोडी मैदानामध्ये दाखल झाले. Play is the call. उपउपांत्यपूर्व फेरीचा सामना. आजच्या दिवसातील दुसरा संघ कोणता टॉप 4 मध्ये दाखल होणारा हे ठरवणारी मॅच लक्षात घ्या. तुम्हाला दिली जातात 15 मिनिटं, 5 वाजून 7 मिनिटांचा अवधी झालाय. सामन्याला होते सुरुवात. पहिला चेंडू खोदून काढण्याचा प्रयत्न, बॅक टू the bowler, धाव प्राप्त होणार नाहीये. यासाठी विशाल वरांडे यांची ओळख आहे, कारण या खेळाडूने प्रचंड वेग. परंतु दुसऱ्या बाजूला विचार केला तर अभिषेक जगताप यांना धावा कराव्या लागतील. पॉवर प्लेचं पहिलं षटक, पहिला चेंडू आला निर्धाव. पायावर टाकलेला चेंडू फ्लिक केलाय, चेंडू हवे डीपला मिड विकेट, चेंडू खाली, चेंडूचा अंदाज चांगला घेतलाय. Good catch of the quality. दुसऱ्या चेंडूवर राजने टिपलाय झेल आणि अभिषेक जगताप सिल्वर डकचा शिकार, शून्यावर झेलबाद. In at number 3 Laxman Shelke या मैदानामध्ये दाखल होत असताना मी कौतुक करेन राज वरंडे यांचं, कारण ज्या प्रकारे त्यांनी चेंडूचा अंदाज घेतला, शेवटच्या क्षणापर्यंत चेंडूवर असलेली नजर आणि पहिल्या षटकामध्ये यश प्राप्त केलं जात आहे. आज विशाल वरंडे यांचे बॅट जरूर शांत आहे, परंतु गोलंदाजीच्या माध्यमातून आपल्या संघासाठी महत्त्वाचं योगदान दिलं आहे. अष्टपैलू खेळाडूंच्या यादीमध्ये पाटण तालुक्यातील एक अग्रगण्य नाव, धावा कराव्या लागतील लक्ष्मण शेळके यांना देखील. पॉवरप्लेच्या षटकाचा फायदा घ्यावा लागेल. पहिल्या 2 चेंडूवर एकही धाव आली नाहीये.
खोदून काढण्याचा प्रयत्न, हेलिकॉप्टर उडवलाय, मिडॉनला चांगला प्रयत्न झाला. राज वरंडे आहे डीपला, एकच धाव प्राप्त होईल धावांचा श्री गणेश होत असताना. आणि ज्या प्रकारे बॉटम हँडचा वापर केला लक्ष्मण शेळके यांनी, LS पाचच्या सामन्यामध्ये त्यांनी चांगली गोलंदाजी केली होती, आपल्या संघाला सामना जिंकून दिला. या मॅचमध्ये बॅटिंग चांगली करावी लागेल. चौथा चेंडू ओव्हर the विकेटने विशाल वरंडे विकेट करण्याचा प्रयत्न, फटका फसलाय, मिडॉन चेंडू खाली, चिक्याने टिपलाय झेल आणि पहिल्या षटकात दुसरा धक्का विशाल वरंडे यांनी दिलाय. दोन्ही आघाडीचे फलंदाज शून्यावर बाद. अभिषेक जगतापांच्या पावलावर पाऊल ठेवत असताना विशाल विकास बने देखील झेल बाद. खराब सुरुवात हा पहा रिप्ले तुमच्या समोर, मिडॉनला क्षेत्ररक्षक चिक्या. आणि या गोष्टीचा कुठेतरी तुम्हाला ताळमेळ ठेवावा लागेल, कारण प्रत्येक चेंडूवर तुम्ही क्रिकेटमध्ये आक्रमण करू शकत नाही, कारण क्रिकेटमध्ये एकेरी दुहेरी धावांना देखील खूप महत्त्व आहे. एक सिंगल धाव जोडली जोडता तुम्ही, तुमची स्ट्राईक रोटेट होते, त्यानंतर तुम्हाला नॉन स्ट्राईकला जाऊन तुम्ही सहकार्याला साथ द्या. क्रमांक 4 वर सुनील बने आलेत. पहिल्या 3 चेंडूवर 2 धक्के दिलेत, एक धाव झाले धाव फलकावर. मॅन्डेटरी पॉवर प्लेचं पहिलं षटक, एक्स्ट्रा कव्हर आहे डीपला, डीपला मिड विकेट आहे. चांगला ऑफ ड्राईव्हचा फटका, गॅपमध्ये फटका खेळला, यासाठी एक्स्ट्रा कव्हर डीपला ठेवलाय, एक धाव प्राप्त केली आहे. चांगलं क्षेत्ररक्षण
सूरज. हा सुरेश.
सूरज वरंडे यांचं मी कौतुक करेन कॅप्टनचं, कारण ज्या प्रकारे स्वीपर कव्हर लावलाय आणि या अगदी तिकडेच फटका खेळला, या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात क्रिकेटमध्ये. ऑन साईडला खेळलाय चेंडू, एक धाव प्राप्त होईल. घोषांकी क्षेत्रामध्ये 1D, एक सिंगल प्राप्त होते. पहिल्या षटकाचा होतोय खेळ समाप्त. टीमची धावसंख्या 2 गडी बाद 3. टीम मानाईदेवी स्पोर्ट्स आटोली. अ गटाचा विचार केला तर आई वडजाई देवी मालधन टॉप 4 मध्ये दाखल झाले. आणि आज आपण का उल्लेख करतो पाटण तालुका क्रिकेटचा, कारण एकच संघ सलग टॉप 4 मध्ये दाखल झालाच नाही यावर्षी. म्हणजे विविध संघ आहेत, तब्बल 94 संघ, आणि प्रत्येक संघ टॉप 4 मध्ये नवीन नवीन असतो. ही खूप महत्त्वाची बाब आणि क्रिकेटचा स्तर यावरून दिसतो. षटक क्रमांक 2
विनायक.
विनायक कोळेकर यांच्यावर विश्वास दाखवलाय कॅप्टनने. पहिला चेंडू विकेट करण्याचा प्रयत्न, बॅटची कडा, लेमन कट, एक धाव प्राप्त होईल, एक सिंगल धाव प्राप्त होते. सुनील बने यांना टीमची धावसंख्या धावफलकावर 4. मोठ्या फटक्याची गरज आहे, कारण तुम्ही उपउपांत्यपूर्व खेळीची मॅच खेळताय. स्लीपला तैनात केले, आता पहिली स्लीप आपण पाहतोय.
पुढे सरसावून खेळायचा प्रयत्न, यष्टी रक्षक हुशार आहेत विशाल वरंडे यांचं चांगलं यष्टी रक्षण. पदलालित्याचा वापर करण्याचा प्रयत्न केला सुनील बने, यष्टीची दोन परतावा लागेल. तिसरा धक्का टीम मानाईदेवी स्पोर्ट्स आटोली. हा पहा रिप्ले तुमच्या समोर. पुढे सरसावले, बॅट हवेमध्ये होती आणि त्याच तत्परतेने चेंडू यष्टांना लावला. इन ॲट नंबर 5 विठ्ठल हेडगे दाखल झालेत आणि आटोली संघ कुठेतरी या मॅचमध्ये चुका करतोय मी म्हणेन. भागीदारीची आवश्यकता आहे आणि आता भागीदारी करावी लागेल या मॅचमध्ये. छोट्या आमचा कॅमेरामॅन, त्याचा व्हिडिओ मजा येईल बघायला. आज छोट्याचं नाव चर्चेमध्ये आहे. खोदून काढण्याचा प्रयत्न, स्लीपला क्षेत्ररक्षक आहे तैनात अजय वरंडे.
अजय वरंडे.
चांगले क्षेत्ररक्षण, डॉट बॉल, चांगली गोलंदाजी या षटकामध्ये केले अद्याप विनायक कोळेकर यांनी. अवघ्या 4 धावा धाव फलकावर. एक लो स्कोरिंग मॅच पाहायला मिळू शकते का? ड्राईव्ह केलाय, big hit, catch is the call, free home delivery. Nitin Varande स्वतः संघाचे कर्णधार आहेत. Good catch of the quality, फलंदाज बाद. हा पहा रिप्ले तुमच्या समोर. फुलर लेनचा चेंडू होता, ड्राईव्ह चांगला केला, टायमिंग जुळलं नव्हतं. आणि या स्पर्धेपासून ज्या प्रकारे बाउंड्री लाईनची आपण दोरी पाहतोय, खूप खर्च केलाय. ती दोरी लावण्यासाठी प्रचंड मेहनत आयोजन कमिटी असेल, पाटण तालुका क्रिकेट कमिटी असेल, आणि काल मैदान देखील साफ केलं. पहा किती स्वच्छ मैदान दिसतंय. कचरा करू नये असं म्हटलं जातं. आपण कचरा नेहमी कचरा कुंडीत टाका, शाळेत शिकवलं जातं आपल्याला, परंतु मोठे झाल्यानंतर सगळं विसरतो. नवीन बॅटर शिवाजी शेळके दाखल झाले आता मानाईदेवी स्पोर्ट्स आटोलीसाठी. या खेळाडूची शरीरयष्टी पहा, पोलार्ड वाटतोय. वेल लेफ्ट सोडून दिलाय, पंचांकडे नजर आहे, पंच सांगतायत योग्य चेंडू. ही चुकी अनिकेत वरेकर यांनी पाचच्या मॅचमध्ये केली होती आणि त्यासाठी तुम्हाला ऑफस्टंप माहीत असणं खूप गरजेचं आहे. लिटल मास्टर सुनील गावस्कर सर म्हणतात की तुम्हाला ऑफस्टंप माहीत असणं बॅटिंग करत असताना खूप महत्त्वाचं. ड्राईव्ह केलाय नितीन वरंडे, फक्त चेंडूला आता बाहेरून आणावं लागेल. आटोलीचा पोलार्ड शिवाजी शेळके यांच्या बॅटमधून षटकार. काय फटका सजवलाय. जशी शरीरयष्टी, ज्या प्रकारची त्यांची उंची आहे, फक्त चेंडूला बॅटवर घ्यायचं आहे आणि फेकून द्यायचं आहे. टीमची धावसंख्या धावफलकावर 10.
आता शौर्य देखील खुश असेल, एक षटकार आला आणि शिवाजी शेळके देखील आलेत, कारण त्यांच्याकडे या क्षमता आहे. अंतिम षटक, स्लॉग ओव्हरचं षटक येऊन गोलंदाजी मार्कवर कृष्णा वरंडे सज्ज होत असताना गोलंदाजी मार्कवर. आणि हा खेळाडू कदाचित जिम जास्त करत असावा, मैदानात कमी जिममध्ये जास्त. शरीरयष्टी पाहिल्यानंतर तुम्हाला कळतं की एखादा खेळाडू किती मेहनत करतो, खूप मेहनत लागते त्यासाठी. आणि कुणाल म्हात्रेंची देखील पावसाळ्यात मेहनत चालू होती, आता बंद झाले. हाऊस फिटली कदाचित. आमचे हिरा बेटे त्यांची देखील आठवण आली आज. पहिला चेंडू ऑन साईडला खेळायचा प्रयत्न, शरीरावर आदळतोय. लेग बाय स्वरूपात एक धाव प्राप्त होते, एक धाव सिंगल प्राप्त होईल. शिवाजी शेळके यांना स्ट्राईक द्यावी लागेल तर धावा मोठ्या बनल्या जाऊ शकतात कदाचित. 5 चेंडूंचा खेळ बाकी आहे. टीमची धावसंख्या धाव फलकावर 4 गडी बाद 11. 4 गडी बाद झाल्यानंतर टीमची धावसंख्या 11 आणि कुठेतरी या 11च्या 25 कराव्या लागतील, 30 कराव्या लागतील. 5 मध्ये 2-3 मोठे फटके मारावे लागेल. ज्या प्रकारे सकाळी आई वडजाईदेवी मालदांसाठी विनोद माने यांनी बॅटिंग केली होती तशी करावी लागेल. ऑफस्टंपच्या बाहेर चेंडू सोडून दिलाय, वेल लेफ्ट पुन्हा हाताळावा लागेल. व्हाईट बॉल, संतोष धुळप सरांचा इशारा आला, हा चेंडू पुन्हा टाकावा लागेल. त्यांच्याबरोबर कुणाल सर त्यांचं देखील चांगलं काम आज राहिलंय. आणि अशा प्रकारच्या अवांतर धावा कुठेतरी टीम आटोलीच्या फायद्याच्या ठरू शकतात. 12 धावा. पावलं चुकले आहेत, रनअप चुकलाय, थांबणं पसंत केलं, डेड बॉल. या 4-5 चेंडू अखेर काय धावा बनतील हे पाहायचंय, कारण 5 मध्ये 2-3 मोठे फटके जर आले तर 30 धावसंख्या झाली तर संध्याकाळच्या सत्रामध्ये मॅच रंगू शकते. ते मारावे लागतील फलंदाज लक्ष्मण शेळके यांना. पुढे सरसावून खेळायचा प्रयत्न, ऑफस्टंपच्या बाहेरचा चेंडू आणि इथे पहा काय घडलंय. एसटी रक्षक हुशार आहेत, तत्पर आहेत. फलंदाज लक्ष्मण शेळके एसटी चित. मागे उभा एसटी रक्षक तुझा उधळण्या डाव. आणि या त्याच प्रकारे एसटी रक्षक विशाल वरांडे बाहेरचा चेंडू पटकन पकडला आणि जास्त तत्परतेने या फलंदाजाला एसटी चित केलंय. नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल होत असताना क्रमांक 7 वर शंकर शेळके आलेत. परंतु जास्त तुम्हाला काही करायचं नाही, फक्त एक धाव घ्या आणि शिवाजी शेळके यांना स्ट्राईकवर आणा. हे शौर्य देखील बोलतोय, परंतु ते तिथे तुम्हाला सुचणं खूप महत्त्वाचं असतं. शौर्य कॉमेंट्री बॉक्समध्ये बसून बोलणं सोपं आहे, मैदानामध्ये तुम्ही जाता खेळता तिथे वेगळी परिस्थिती असते.
चला प्लीज स्पीडअप करा, उशीर होतोय कारण तुम्ही वेळ घेतलाय तब्बल 12 मिनिटं. स्पीडअप करा प्लीज, विनंती आहे. हा देखील पुढे सरसावून खेळायचा प्रयत्न, ऑफस्टंपच्या बाहेरचा चेंडू पंचांकडे आशाभूत नजरेने पाहत आहेत. डॉट बॉल, ही मात्र चांगली गोलंदाजी कृष्णा वरंडे यांच्या गोलंदाजीच्या माध्यमातून अप्रतिम गोलंदाजी. जागेवर उभं ठेवलंय या दोन्ही फलंदाजांना. आधीच्या चेंडूवर विकेट घेतला, आता मात्र निर्धाव चेंडू, डॉट बॉल. आड्या बॅटने खेळायचा प्रयत्न, चुका करतोय आणि इथे मात्र पहा काय घडेल. एक चिकी सिंगल हवी आहे, स्ट्राईक रोटेट होऊ शकते आणि स्ट्राईक रोटेट झाले आहे, फलंदाज धावबाद. आणि शेवटी शिवाजी शेळके यांच्याकडे आले आहे स्ट्राईक. आता या डावामध्ये चेंडूंचा खेळ बाकी आहे 2. सुनील बाबर न्यू बॅटर, परंतु आता शिवाजी शेळके यांना हे 2 चेंडू खेळावे लागतील. 2 मध्ये 2 षटकार आले तर 24 होऊ शकतात आणि 24 झाल्या तर मॅचला मजा येईल. मी कौतुक करेन गोलंदाज ज्या प्रकारे या षटकामध्ये गोलंदाजी केले. कृष्णा वरंडे पहिलं षटक हाताळलं विशाल वरंडे, त्यानंतर विनायक कोळेकर, आता कृष्णा वरंडे. चांगल्या टप्प्यावर अद्याप गोलंदाजी केली या तिन्ही गोलंदाजांनी. पुन्हा एकदा रनअपमध्ये व्यत्यय येतोय, डेड बॉल. आणि या कुठेतरी या गोष्टी आहेत लक्षात घ्या. तुम्हाला दुसऱ्या डावात बॅटिंग करायची टीम वरंडेवाडी, अंधार होऊ शकतो कदाचित. सध्या दिवस खूप छोटा आहे. 2 to go. Shivaji Shelke यांना संधी प्राप्त झाली आहे. फुलटॉस चेंडू ऑन साईडला खेळलाय, डीपला स्क्वेअर लेग आहे तैनात. एक धाव प्राप्त केली जाईल, दुसरा प्रयत्न इथे चालू आहे. दुसरी धाव हवी आहे शिवाजी शेळके यांना, फेकी दूर केली आहे आणि त्यानंतर मात्र चेंडू लावलाय. पंचांकडे अपील आणि फलंदाज धावबाद. आता शौर्य देखील उठून उभा राहिला, आता बोलत असेल चला. एक सिंगल प्राप्त होते, सिंगलच्या मदतीने टीमची धावसंख्या 13.
फिल्डिंगला.
Thank you so much Shaurya. Jersey number 18 कदाचित विराट लवर असावा, परंतु मी या कौतुक करेन गोलंदाजी करणारी टीम वरंडेवाडी. आणि शौर्य स्वतः बॅटिंगला गेले. अरे वा, कॉमेंट्री बॉक्समधून डायरेक्ट मैदानामध्ये, आणि ही संधी तुम्हाला प्राप्त करून दिली टीमने आणि हा अनुभव त्यांना खूप काही शिकवून जाईल. चांगली बाब, एक चेंडू खेळण्यासाठी दाखल झाल्यात आणि एक सिंगल जरी घेतले तरी टीम खुश असेल. चौकार षटकार ठोकू शकतात, क्षमता आहे त्यांच्याकडे, छोटे खेळाडू, यंग टॅलेंट.
ड्राईव्ह केलाय, चांगला फटका, बॅकवर्ड पॉईंट मागे जाईल. एकदा प्राप्त केला, धुळेचा प्रयत्न होईल का? डीपला क्षेत्ररक्षक आहे तैनात. शौर्य दुसरी धाव वेगाने घेतोय आणि काय तत्परतेने 2 धावा प्राप्त केल्यात. जो खेळाडू 2.5 चेंडू कॉमेंट्री बॉक्समध्ये 12व्या खेळाडूच्या भूमिकेमध्ये होता, एक चेंडूवर 2 धावा केल्यात. चांगला फटका, यंग टॅलेंट आहे हे टीम मानाईदेवी स्पोर्ट्स आटोलीचं. कदाचित त्यांना लवकर पाठवायला पाहिजे होतं. टीमची धावसंख्या पहिल्या डावाखेर 15, 18 चेंडूमध्ये करायचे आहेत 16. Welcome Baburao Patil, नवलाई जिंतीचे अष्टपैलू खेळाडू. आणि या बाबूराव पाटील आले आणि बॉस ते फक्त मालिकावीराच्या साऊंड सिस्टमकडे पाहतायत, म्हणजे या घरी नेण्याचा इरादा दिसतोय. होम थिएटर घरी लावू शकता, एकदम घरचे पण खुश. आणि मालिकावीराचा ज्या वेळेला तुम्ही पुरस्कार फटकवता त्यावेळेला मजा असते, खेळ तसा करावा लागतो त्यासाठी. चला टीम, विनंती करेन मी मानाईदेवी स्पोर्ट्स आटोली, चला फिल्डिंग लावून घ्या मित्रांनो, वेळ नाही आपल्याकडे एवढा. 16 धावांचं लक्ष आहे, परंतु ही मॅच रंगतदार होईल, कारण लो स्कोरिंग मॅच नेहमी रोमहर्षक होतात. Welcome Patan तालुका क्रिकेट संघटनेचे उपाध्यक्ष अतुल भालेकर, कॅप्टन 26, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
16 धावांचं लक्ष आहे आणि या 16 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करण्यासाठी आघाडीची जोडी मैदानामध्ये दाखल झाले विशाल वरंडे आणि त्यांच्या साथीला सूरज वरंडे. 5 वाजून 25 मिनिटांचा अवधी झाला आणि पहा अंधाराचं साम्राज्य पसरू शकतं. सध्या भारत दक्षिण आफ्रिकेची टेस्ट ग्वाल्हेरला झाली. ग्वाल्हेरला तर 4:45 वाजता अंधार होतो आणि या एवढं सध्या छोटा दिवस आहे भारतात. 5:15 वाजता त्या दिवशी पूर्णपणे अंधार एवढा झालेला. ज्येष्ठ पत्रकार सुनंदा लेले सरांचा तो व्हिडिओ देखील पाहिला आणि असं वाटलं की 5:15 वाजता भारतात अंधार होतो आणि या तो झाला होता. सध्या छोटा दिवस आहे. पहिलं षटक घेऊन शिवाजी शेळके बॅकफुटला जाऊन शॉर्ट आर्म पुल करण्याचा प्रयत्न, बॅटच्या स्टिकरला लागलाय. फाईन लेगला आमच्या प्रेक्षकांना भेटायला पाठवलाय चेंडूला. आता प्रेक्षक देखील पहा संध्याकाळच्या सत्रामध्ये जोडलेत. प्रत्येक जण कोणी कामावरून घरी जाताना, कोणी कामावर असताना थांबलेत मॅच बघायला, कारण क्रिकेटचा खेळ आहे. प्रत्येक जण क्रिकेटचा खेळ जगतो, खेळतो. आता सध्या जबाबदाऱ्या वाढल्यामुळे खेळ खेळता येत नाही, परंतु मॅच पाहण्यासाठी पहा सगळे प्रेक्षक राजाची महत्त्वाची उपस्थिती. टीमची धावसंख्या धाव फलकावर 16. चांगला चेंडू हाताळला जातोय शिवाजी शेळके. जसा उल्लेख केला ना की लो स्कोरिंग मॅच आहे, मॅच रंगतदार होईल, मॅचला मजा येईल. Short arm pull, catch is the call, परंतु प्रेक्षकांना असेल ही संधी कॅच पकडण्याची. चांगलं टायमिंग जुळलं नव्हतं, परंतु सीमारेषा पार करेल एवढंच टायमिंग झालं होतं. षटकार आला या दुसऱ्या डावातील आणि टीमची धावसंख्या धाव फलकावर 7. 16चा करायचा आहे पाठलाग. मॅन्डेटरी पॉवर प्लेचं पहिलं षटक शिवाजी शेळके घेऊन सज्ज आहेत. परंतु ज्या चुका केल्या होत्या ना टीम पहिल्या डावामध्ये मानाईदेवी स्पोर्ट्स आटोलीने, एकाही खेळाडूने जबाबदारीपूर्वक खेळ केला नव्हता आणि त्याचा फायदा मात्र टीम न्यू स्टार क्रिकेट संघ वरंडेवाडीने घेतलाय. हा सामना मात्र कदाचित इथून सोपा होऊ शकतो न्यू स्टार क्रिकेट संघ वरंडेवाडी, परंतु विशाल वरंडे यांची जर विकेट घेतली शिवाजी शेळके यांनी तर मॅचमध्ये कमबॅक होऊ शकतं. ही विकेट हवी आहे टीम आटोलीला. चेंडू हवेत खेळलाय, लॉंग ऑन क्लिअर करून जाईल चेंडू सीमारेषा पार. सलगच्या दुसऱ्या चेंडूवर धमाकेदार खणखणीत मायादेवी चषक षटकार. या षटकाने टीमची धावसंख्या धावफलकावर 13, 3 धावांची आवश्यकता. आमचे छोटे खेळाडू देखील हा सामना पाहण्यासाठी उपस्थित आहेत. मायादेवी चषक त्यांना देखील पाहायचं आहे. टॉप 4 मध्ये हा संघ दाखल होऊ शकतो. विजयासाठी गरज आहे फक्त 3 धावांची.
3 runs to win. पहिल्या षटकात सामना संपवला जाऊ शकतो का? फुलटॉस चेंडू, yes it is, big hit केलाय. विजयाला गवसणी घालणारा न्यू स्टार क्रिकेट संघ वरंडेवाडी मायादेवी चषक 2025 टॉप 4 मध्ये दाखल होणारा दुसरा संघ ठरतोय. मैत्री चषकामध्ये देखील हा संघ टॉप 4 मध्ये दाखल झाला होता आणि मायादेवी चषकामध्ये देखील हा संघ टॉप 4 मध्ये दाखल होतोय. अभिनंदन, वेल प्लेड.